छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तुम्हाला मी सांगतो, फक्त आपल्या राज्यापुरता आता छत्रपती शिवाजी महाराज जयंती होत नाही, देशभरात होते, आग्र्यात होते. मी मध्ये कुपवाडला गेलो होतो, त्या ठिकाणी कुपवाडामध्ये हिंदुस्थान आणि पाकिस्तान यांच्या सरहद्दीवर आर्मीने, लष्कराने तो पुतळा उभा केला होता घोड्यावरचा अश्वारूढ. त्याचं लोकार्पण करायला मला बोलवलं होतं आणि त्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं, त्यामुळे पाकिस्तान कधी आपल्याकडे डोळे वर करून बघू शकत नाही ही संकल्पना होती. मी विचारलं त्यांना दिशा, ते म्हणाले असं आहे. आणि मी आजच रशियातल्या आपल्या मेडिकल स्टुडंट तिकडे आहेत शिकायला गेलेले, त्यांनी तिकडे शिवजयंती साजरी केली, त्यांनाही शुभेच्छा दिल्या. जपानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आहे, 8 मार्चला त्याचं लोकार्पण आहे. त्यांनी मला विनंती केली, आग्रह केला, आता माहीत नाही वेळ मिळतो का. परत.